आता नफा तोटा गणित क्रमांक दोन. आता दुसरं गणित सगळ्यांनी बघायचं आहे. चला वाचा, आवेदाची वाच. बघा रे दुसरं गणित. आता सगळेजण पुढे बघा, बोर्ड कडे पहा. गणित क्रमांक दोन काय वाचल?
एका फळ विक्रेत्याने साठ रुपये डझनच्या दराने दराने पाच डझन आंबे खरेदी केले.
पाच डझन आंबे खरेदी केले आहे का नाही?
चार आंबे नासलेली अस नासले. उरलेली सर्व आंबे त्याने सहा रुपये प्रतिनग या दराने विकले.
प्रतिनग या दराने विकलेले आहे का नाही? तर त्याला नफा झाला की तोटा? तर बघा काय गणित आहे, लक्षात घ्या. एका फळ विक्रेता, फळ विक्रेता माहिती सगळ्याला आहे का नाही? गाड्यावर बसून फळ विकतात का नाही तिकडे आपल्याकडे? तर ते फळ विक्रेता झाला. मग त्यानं काय केलं? साठ रुपये डझनच्या दराने पाच डझन आंबे खरेदी केले. तो त्याच्या दुकानी आला आणि त्यानं काय केलं, बघितलं तर चार आंबे त्यामध्ये नासलेले निघाले. नासलेले आंबे कोणी घेईल का? नाही. मग ते बाजूला झाले. तर सगळे राहिलेले आंबे त्यानं काय केलं, सहा रुपये प्रति नग या दराने विकले. तर त्याला या व्यवहारामध्ये नफा झाला की तोटा असं आपल्याला विचारलेलं आहे. थोडे विचार करून आपल्याला गणित करावे लागतं. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, कधीही नफा झाला की तोटा हे काढण्यासाठी तुम्हाला खरेदी किंमत आणि विक्री किंमत आधी माहीत करावी लागेल आणि त्याच्यानंतरच तुम्हाला नफा झाला की तोटा हे कळेल. मग आता या गणिताचा आपण विचार करू. याच्यामध्ये खरेदी किमतीचा आपण विचार करूया. काय केलेलं आहे बघा, नीट गणित वाचत जा. गणितामध्ये आपल्याला चुकवा चुकवी निश्चितपणे ते करत असतात, मुद्दाहून मुलांना चुकवतात आणि मग गणित आपलं चुकतं. बरेच विद्यार्थी अडकळून बसतात त्याच्यात. आता पण आपण बघितलं की हुशार हुशार विद्यार्थ्यांची गणित चुकली होती, पण ज्यांनी नीट लक्ष दिलं त्याचं येतं. बघा खरेदी किमतीचा विचार करूया की त्यानं काय केलं, साठ रुपये डझन, म्हणजे एक डझन आंबे किती रुपयाला? साठ रुपयाला. असं किती डझन घेतले? पाच डझन. आधी मग पाच डझनचे किती रुपये होईल ते आपण काढूया. पाच शून्य शून्य, पाच सक तीस, तीनशे रुपये होईल. परंतु आणखी एक तो काय म्हणतो बघा, पुढे पुढे तुम्ही जर नीट विचार केला तर तुम्ही चुकायत म्हणून मुद्दाम त्यांनी तिथं दिलं नाही, पुढे दिलं की वीस रुपये हमाली द्यावी लागली म्हणून. आता पाच डझन घेतले, परंतु ते त्याला दुकान न्यायचे, तो स्वतः उचलून येणार नाही. तो म्हणणार बाबा कुणाला तरी ऑटो रिक्षावाल्याला सांगेल, एखाद्या गाडीवाल्याला सांगेल बाबा येऊन द्या, तर त्याला वीस रुपये हमाली द्यावी लागली. तर हे वीस रुपये, तीनशे अधिक तीस, तीनशे वीस रुपये होईल आहे ना. तीनशे मध्ये वीस मिळवले तर तीनशे वीस रुपये ही नवीन खरेदी किंमत आली बघा. आता आपण विक्री किमतीचा विचार करूया. तो दुकानी आला. आता तो दुकानी आल्यानंतर त्यानं काय केलं, दुकानी आल्यानंतर की आपल्याला कसं दिले बघा गणित, की त्याने जे चार आंबे सडलेले होते, नासलेले होते, तो साहजिकच तो बाजूला करेल. त्याच्याकडे किती उरतील मग आंबे चांगले? फिफ्टी सिक्स आहे ना, छप्पन आंबे उरतील. आता ते छप्पन आंबे त्यांना डझनवर नाही विकले, प्रतिनग विकला. प्रतिनग सहा रुपये, म्हणजे एक आंबा सहा रुपयाला. मग तुम्हाला इथे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. ते चार आंबे बाजूला करावे लागतील. काही मुलांनी असं केलं होतं, लगेच साठ आंबे आहेत, मग सहा रुपयाला एक, लगेच साठ गुणिले सहा केले, त्यांचं तसंच उत्तर. एका डझन मध्ये बारा असतात, ठीक आहे, बारा पंचे साठ. परंतु चार आंबे नासले नो, नासलेले कोणी घेईल का? नाही, मग ते बाजूला झाले. किती उरले? छप्पन आहे ना. मग एक आंबा सहा रुपयाला, तर छप्पन आंब्यांची किती होईल बघा, साय साय छत्तीस ला सात, हातचे आले तीन, साय पंचे तीस आणि तीन किती आले? छत्तीस, तीनशे छत्तीस रुपये. विक्री किंमत किती आली? तीनशे छत्तीस रुपये. म्हणजे सगळे आंबे विकून त्याच्याकडे तीनशे छत्तीस रुपये जमा झाले. मग आता इथं बघा बरं, नफा झाला की तोटा असं ओळखायचं आहे. मग कसं ओळखणार तुम्ही? खरेदी किंमत तीनशे वीस, विक्री किंमत तीनशे छत्तीस. कोणती किंमत मोठी आहे रे? विक्री किंमत आहे ना मोठी आहे. मग विक्री किंमत मोठी असेल तर काय होतो? नफा होतो. आणि खरेदी किंमत मोठी असेल तर तोटा होतो. काही ठोक ताळे पण आपण लक्षात ठेवायचं आहे ना. इथं आम्हाला ठोकीपेक्षा विक्री मोठी दिसत आहे, म्हणजे इथे नफा झाला. मग आता नफा किती झाला ते आपण काढूया. नफा आपण कसा काढणार? नफा बरोबर काय सूत्र आहे रे? नफा बरोबर विक्री वजा ठोकी. विक्री किंमत किती आहे? तीनशे छत्तीस रुपये वजा खरेदी किंमत किती आहे? तीनशे वीस रुपये. मग तीनशे छत्तीस मधून तीनशे वीस काय करावं लागेल आपल्याला? वजा करावे लागतील. मग तीनशे छत्तीस मधून तीनशे वीस गेले, खाली किती उरले? सोळा रुपये उरले. किती रुपये उरले? म्हणजे त्याला जास्त पैसे मिळाले. म्हणजे इथं किती रुपये नफा झाला?